आणखीन एका नवीन ब्लॉगमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. आज वार गुरुवार आहे. आज माझा उपवास आहे, म्हणून इथं बटाट्याचे वेफर्स आणि बटाट्याच्या चकली तळलेल्या आहेत. आता ह्या बटाट्याचे वेफर्स आणि चकली मी खाऊन घेते, त्यानंतर भेटते तुम्हाला. तर किती जणांना बटाट्याचे चकली आणि वेफर्स खायला आवडतात ते तुम्ही नक्की सांगा. इथे मी शेंगदाणे घेतलेले आहेत, ते दोन पाणी वापरून स्वच्छ धुवून घेतलेले आहेत आणि यात थोडंसं पाणी घालून हे पातेल्यात उकळायला ठेवलेले आहेत, बघू शकता इथं. तर आज आपण मस्तपैकी शेंगदाण्याची उसळ करणार आहोत उपवासासाठी. इथं गॅस लावलेला आहे मी. चला तर मग करूया झणझणीत आणि चमचमीत उपवासाची शेंगदाण्याची उसळ. तर कुणाकुणाला उसळ आवडते शेंगदाण्याची, तर तुम्ही मला नक्की कमेंट करून सांगा.
15 मिनटं झाली आहेत शेंगदाणे उकडायला ठेवून. आता बघूया झाकण काढून शेंगदाणे उकडले आहेत का नाही.
मी खाते, मी खाणार, मी खाणार.
शेंगदाणे बरे पिलेले आहेत.
डाळ. मला पण दे, मला पण दे.
आता बऱ्यापैकी पाणी आटलेलं आहे. आता इथं गॅस बंद करते मी.
आता बऱ्यापैकी शेंगदाणे उकडलेले आहेत. हे चिमट्याच्या सहाय्यानं हे पातेलं गॅसवरून खाली उतरून ठेवते मी आणि त्याच गॅसवर आता एक पातेलं दुसरं ठेवलेलं आहे. इथं गॅस लावलेला आहे, त्यात थोडंसं तेल घातलेलं आहे. तेल गरम झाले की त्यात जिरे टाकून घ्यायचे आहेत.
जिरे चांगले तडतडून घ्यायचे.
जिरे चांगले तडतडून घ्यायचे आहेत. त्यानंतर त्यात हिरव्या मिरच्या घालायच्या आहेत आणि हिरव्या मिरच्या एक दोन मिनटं व्यवस्थित परतून घ्यायच्या आहेत या फोडणीमध्ये.
मिरच्या चांगल्या
वाटी घेतो मी.
मिरच्या चांगल्या परतून झाल्यावर त्यात उकडलेले शेंगदाणे टाकायचे आहेत. बघू शकता इथं जरा शेंगदाणे टाकताना जरा जपून टाका. मी आता इथं शेंगदाणे टाकत आहे सगळे. शेंगदाण्यात थोडं पाणी ठेवलेलं आहे मी आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे चमच्याच्या सहाय्यानं. इथं कितपत उसळ आहे तुमची त्यानुसार चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे आणि थोडीशी साखर घालायची आहे. साखरेमुळे उसळीला छान चव येते, त्यासाठी इथं साखर घालायचं आहे.
साखर घालू चवीनुसार.
तुम्हाला आवडत नसलं तर स्किपसुद्धा करू शकताय तुम्ही. आणि पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही ही उसळ थोडीफार पाणी ठेवलं तरी चालते. मी तर सुट्टी मोकळी उसळ पाहिजे आहे म्हणून मी पाणी आटवणार आहे. अशीसुद्धा करू शकताय तुम्ही उसळ.
पैकी पाणी आटलेलं आहे.
तिथं पाणी पडतंय माझ्या अंगावर.
आता यात खोबऱ्याचा किस घालून घेऊ,
मी पाणी ओतती माझ्या अंगावर.
म्हणजे चव छान येते.
आई, पाणी ओतली तर बघ बघ.
पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून घेऊ.
काय नाही.
अशी सुद्धा उसळ ठेवू शकताय, थोडं पाणी पाणी ठेवू शकताय उसळीमध्ये तुम्हाला आवडत असेल तर, आणि सुकीसुद्धा करू शकताय. इथं मी सुकी उसळ करणार आहे म्हणून हे पाणी सगळं आटवून घेते. 5 मिनटं पाणी आटवून घेऊ.
पुन्हा एकदा ही उसळ चमच्याच्या साहाय्याने व्यवस्थित हलवून घ्यायची आहे. आता पाणी बऱ्यापैकी आटलेलं आहे, बघू शकता इथं आपली झणझणीत आणि चमचमीत उसळ तयार आहे. इथं मी गॅस बंद करते आता. अशा प्रकारे ही उपवासाची उसळ तयार झाली आहे. आता एका सर्विंग प्लेटमध्ये काढून घेते ही उसळ. बघू शकता इथं सर्विंग प्लेटमध्ये मी उसळ काढून घेतलेली आहे. गरमागरम झणझणीत आणि चमचमीत अशी शेंगदाण्याची उसळ तयार आहे. तुम्ही ही नुसती सुद्धा खाऊ शकताय. चला तर मग वाट कसली बघताय? उपवासाची एक नवीन रेसिपी कळली असेल तुम्हाला, झणझणीत आणि चमचमीत शेंगदाण्याची उसळ तुम्ही पण नक्की करून पहा आणि मला सांगा कशी झाली आहे ती. आता मी अन्वीला देते ट्राय करायला आणि तिच्याकडून रिव्ह्यू घेते शेंगदाण्याची झटपटीत चमचमीत उसळ कशी झाली आहे ते. आजची ही रेसिपी तुम्हाला जर आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. बघितल्याबद्दल धन्यवाद. उरलेली उसळ मी या छोट्या पातेल्यात काढून ठेवलेली आहे, बघू शकता इथं. आणि आता अन्वीला देणार आहे थोडीशी उसळ रिव्ह्यू द्यायला.
उसळ कशी झाली आहे? छान.
आता दुसरा दिवस आहे. आज सकाळ नाश्त्याला फोडणीची चपाती केली होती आईने, बघू शकता इथं. आता ही फोडणीची चपाती अन्वीने खाल्लेली आहे. आता मी खाऊन घेते, आईनं पण खाल्लेली आहे. आणि थोड्या वेळानं भेटते तुम्हाला. तुम्ही पण या फोडणीची चपाती खायला.
या चपात्या केलेल्या आहेत, बघू शकता तुम्ही.
नाणे तसे पाहुणे आला सतर पातला एक
इथे आमरस केलेला आहे
राजेश्वरी दारी औदुंबरी राहिला.
आणि इथं कोबीची भाजी केलेली आहे. कुकरमध्ये भात आहे आणि इथं पाणी तापवलेलं आहे.
अन्वीला जरा सर्दी खोकला झाले आहे, त्यामुळे ती खायला बघत नाही, त्यामुळं आई तिचे हट्ट पुरवत आहे. बघा, आई तिला चपाती आणि कोबीची भाजी खायला घालत आहे इथं. ती नको नकोच म्हणत होती, तर आई आमची अन्वीला चारत आहे चपाती आणि कोबीची भाजी. बघू शकता इथं.
नंतर पे.
तिला औषधं पण आणलेली आहेत आज, आता देते खाल्ल्यावर. आता बघू शकता इथं आमरस चपाती आहे जेवणाला. तर मी जेवून घेते. तर तुम्हाला कसा वाटला आजचा व्लॉग? आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटसुद्धा करा. मी कमेंटची खूप वाट बघते.